शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे जे आपल्या शेतावरती जंगली प्राण्यामुळे जसे की रानडुक्कर, हरिण, नीलगाय, रोही यांच्यामुळे पिकांचे अतोनात नुकसान होते. तर आपण शेतकरी काही ना काही याचे नुकसान होऊ नये यासाठी जुगाड करत राहतो. तर आता शासनाने आपल्याला एक यंत्र तयार केलं आहे जे स्वचलित जैवध्वनिक प्रतिबंधक उपकरण आहे, जे प्राण्याला वेगवेगळे आवाज त्या यंत्राद्वारे होते आणि हे पूर्ण सोलार या टेक्नॉलॉजीवरती आधारित आहे. तर सोलार बेस हे जे यंत्र आहे हे कृषी विभागामार्फत आता त्याला तुम्हाला 50% अनुदान दिले जाते. तर जे शेतकरी हे यंत्र आपल्या शेतामध्ये बसवू इच्छित असाल त्यांनी MAHADBT या संकेतस्थळावर सर्वप्रथम अर्ज करावा. अर्ज आपण केल्यानंतर आपली निवड झाल्यानंतर आपल्या जवळपास 28,000 पर्यंत सबसिडी याच्यामध्ये देय आहे. तर याच्यामध्ये 50% आपल्याला सबसिडी देय राहील. जसं 10,000 20,000 जर यंत्र घेतले तुम्हाला त्याची 50% सबसिडी मिळेल. तर जे शेतकरी बंधू जैवध्वनिक प्राणी प्रतिबंधक उपकरण स्वतः शेतामध्ये लावण्यास इच्छुक असतील त्यांनी या पद्धतीने अर्ज करावा. सर्वप्रथम आपण MAHADBT या संकेतस्थळावर
लॉग इन केल्यानंतर आपल्याला या प्रकारे स्क्रीन ओपन होईल. त्यानंतर आपण घटकासाठी अर्ज करा या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या घटकासाठी इथे अर्ज करायचे ऑप्शन दिसते. त्यापैकी कृषी यांत्रिकीकरण या समोरील बाब निवडा या ठिकाणी क्लिक करायचे आहे. यानंतर क्लिक केल्यानंतर आपल्याला या प्रकारे स्क्रीन ओपन झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे याच्यामध्ये, तर सर्वप्रथम आपण कृषी यंत्र अवजारे खरेदी या ठिकाणी क्लिक करायची. त्यानंतर आपल्याला तपशील निवडायचा आहे. तर आपल्याला तपशील याच्यात निवडायचा आहे तो म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण अवजारामध्ये. इथे जे आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण अवजारे हे ऑप्शन दिसते या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला यंत्रसामुग्री निवडायची. त्यामध्ये सौर ऊर्जेवर चालणारे विद्युत चालवणारे प्राणी प्रतिबंधक जैवध्वनिक उपकरणे म्हणजे सौर पॅनलसह या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे सर्व झाल्यानंतर चेकबॉक्सवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण जतन करा या ठिकाणी क्लिक करायचे आहे व समोर आपण यासाठी पेमेंटची प्रोसेस पूर्ण करायची. अशा प्रकारे आपण सोलार चलित जैवध्वनिक प्राणी प्रतिबंधक उपकरणासाठी अर्ज करू शकतो. त्यानंतर आपली निवड झाल्यानंतर आपण पुढील कारवाई करू शकतो. त्यासाठी आपल्याला कोटेशन टेस्ट रिपोर्ट जरुरीचे आहे.
तर अशा प्रकारे आपण MAHADBT या संकेतस्थळावरती अर्ज करू शकता. तर सर्वांचे एकदा धन्यवाद.